नमस्कार, मैं अमर चौधरी, आप देख रहे हैं Prema Devi News.
निरंजन डावखरे साहेब यांचं हार्दिक आभार.
दोस्तों, इस वक्त मेरी मौजूदगी Maharashtra के थाना में है.
माननीय जिल्हा अध्यक्ष श्री संदीप लेले साहेब यांचे देखील हार्दिक आभार.
थाना में आपको बता दूं, यहाँ पे बीजेपी का एक बहुत बड़ा कार्यक्रम यहाँ पे हो रहा है.
मी आजचे जे या कार्यक्रमाचे आयोजक आहेत श्री मयूरजी शिंदे, की त्यांनी आमदार श्री निरंजन डावखरे साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं.
दोस्तों बता दूं, जैसे कि आज Maharashtra में Maharashtra में आज चुनाव को लेकर आचार संहिता भी लगी हुई, जिसके चलते जो है ये प्रोग्राम को काफ़ी हद तक स्थगित कर दिया गया है. लेकिन फिर भी जो है यहाँ पे जो यहाँ पे पब्लिक मतलब जो कार्यकर्ता आए हैं उनको संबोधित करने के लिए यहाँ पे संदीप लेले साहब आए हुए हैं और
माफ करा, जिल्हा अध्यक्ष संदीपजी लेले साहेब यांचं पहिलं स्वागत करा.
डावखरे साहब यहाँ पे उनकी उपस्थिति है. आप मेरे पीछे देख सकते हैं. और अभी थोड़ी देर में वो अभी जो यहाँ पे जनता यानी जो कार्यकर्ता आए हुए हैं उनको संबोधित करेंगे. आपको मैं इस तरफ देखिए, यहाँ पे इनके स्वागत में कुछ महिलाएं आई हुई हैं और इनका स्वागत भी कर रही हैं.
संदीपजी, मयूरजी लेले साहेबांचं स्वागत.
आप देख सकते हैं स्टेज पे. तो दोस्तों बता दूं कि जो है ये संदीप लेले सर और इनकी उपस्थिति में ये कार्यक्रम हो रहा है. दोस्तों बता दूं।
या ठिकाणी स्वामींचा आशीर्वाद देण्यासाठी अक्कलकोट घेऊन खास ऋषिकेश लोणारी साहेब इथे आलेले आहेत. त्यांनाही मी विनंती करेन आपण कृपया मंचावर यायचंय. आदरणीय माणिकजी पाटील साहेब, आपणही कृपया मंचावर यायचंय अशी मी आपणास विनंती करतो. आदरणीय माणिकजी पाटील साहेब, आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय संदीपजी लेले यांचा या ठिकाणी आयोजकांतर्फे अर्थात मयूर शिंदे आणि संदीप जाधव यांच्यातर्फे या ठिकाणी सन्मान करण्यात येतोय. सचिनजी मोरे, कृपया आपण व्यासपीठावर यायचंय. यानंतर पुढील सन्मान अर्थातच आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, तत्पूर्वी प्रभू श्री रामचंद्रांची ही मूर्ती लेले साहेबांच्या हाती सोपवत या पुढचं रामराज्य आपल्या हाती असं म्हणत मयूर शिंदे आणि जाधव साहेबांनी आपल्या नव्या प्रवासाला इथे औपचारिक सुरुवात केलेली आहे. यानंतर मी मयूरजींना विनंती करेन की आपण ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब, जिनका हमें बेसब्री से इंतजार था, वो घड़ी यहां पर आई है. मयूरजी शिंदे यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी
चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं।
ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब.
बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए।
एक नवा इतिहास, एक नवा अध्याय. कोकण पदवीधर मतदार संघाचे लाडके आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे सर
कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज होने दो चरण आंखों के पानी से।
सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो.
बहुत खुश है मेरे आंसू के प्रभु के काम आए, बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं।
साहेबांना विनंती आहे, आपण मंचावर यावं. जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करूया the one and only young and dynamic आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे साहेब यांचं. मी साहेबांना विनंती करेन की भारत मातेच्या आणि छत्रपतींच्या चरणी आपण पुष्प अर्पण करावं. डावखरे साहेबांचं मंचावर मनपूर्वक मनपूर्वक स्वागत.
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो, तुमको खोने का सरकार अब लाई है सवारी।
आपल्या सर्वांचा लाडका नेता, युवा तरुण मयूर शिंदे आणि संदीपजी जाधव होणार आहे. जिल्हा अध्यक्ष ठाणे शहर संदीपजी लेले यांची उपस्थिती.
देखिए आज खुशियों के हमारे नाम आए हैं, बजाओ ढोल स्वागत से मेरे घर राम आए हैं।
माजी नगरसेवक, भारतीय जनता पक्ष जिल्हाध्यक्ष संदीपजी लेले, संपूर्ण ठाणे शहराचं नेतृत्व करणारे या जिल्ह्याचे अध्यक्ष संदीपजी लेले.
दर्शन पाके अवतारी धन्य हुए हैं कैलाश पुजारी, जीवन नैया तूने तारी, मंगल भवन अमंगल हारी, मंगल भवन अमंगल हारी। निर्धन का तुम धन हो राम, तुम ही रामायण हो राम, सब दुख हारण अवध बिहारी, मंगल भवन अमंगल हारी।
जरा जोरदार टाळ्यांच्या कडकडाटात आपण कार्यकारिणीचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करूया.
चरण की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए, बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। चौखट पे चल के आज चारों धाम आए, बजाओ ढोल स्वागत में, मेरे प्रभु राम आए हैं।
नमस्कार. सगळ्या जे स्टेजच्या समोर एवढे कार्यकर्ते, पदाधिकारी उभे आहेत, त्यांना प्लीज विनंती करतो की त्यांनी इकडे जे पुढे खुर्च्या रिकाम्या आहेत त्या पहिले भरून घ्यावा. एकदमच समोर गर्दी करू नका, नाही तर त्या मीडियावाल्यांना पण कव्हर करता येत नाहीये. प्लीज रिक्वेस्ट करतो.